S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हलकर्णी महाविद्यालयात वाणिज्य भित्तीपत्रकाचे उद्घाटन. हलकर्णी तालुका चंदगड येथील दौलत विश्वस्त संस्थेचे यशवंतराव चव्हाण महाविद्यालय हलकर्णी येथील अकाउंट विभागाच्या वतीने सोमवारी सहकारी संस्थांचे लेखापरीक्षण हा विषय घेऊन भित्तीपत्रकाचे अनावरण करण्यात आले. संस्थेचे मार्गदर्शक गोपाळराव पाटील, सी ए पुष्कर ओगले, चंद्रकांत दानी यांच्या हस्ते भित्तीपत्रकाचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून प्राध्यापक पी ए पाटील होते. या भित्तीपत्रकामध्ये सहकारी संस्थांचे लेखापरीक्षण कसे केले जाते, त्यामध्ये दुग्ध संस्था, सेवा सोसायटी संस्था, पतसंस्था, पाणी पुरवठा सहकारी संस्था अशा संस्थांचे लेखापरीक्षण करत असताना महत्त्वाचे मुद्दे कोणते विचार घ्यावयाचे यासंबंधी माहिती असे विविध विषय घेऊन भित्तीपत्रक झाले. या कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांचे स्वागत सानिका कलखांबकर, सानिका पाटील, पल्लवी इंजल, प्रियांका लांडे, रोशन गावडे, मृणाल गुरव यांनी केले. या भित्तीपत्रकाचा मुख्य उद्देश प्रास्ताविकातून प्राध्यापक जी जे गावडे यांनी मांडले. यावेळी त्यांनी लेखापरीक्षण ही व्यापक संकल्पना आहे, वेगवेगळ्या सहकारी सहकारी संस्थांचे लेखापरीक्षण करून घेणे काळाची गरज आहे असे उद्गार काढले. या कार्यक्रमासाठी प्राध्यापक व्ही डी पाटील, प्राध्यापक G P Kamble, Rajesh Ghorpade, S R Waikar, C B Potdar, S D Tavdare, U S Patil, Prashant Shende, B B Naik, Govind Naik, महाविद्यालयाचे इतर प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग व अकाउंटन्सी विभागाचे विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार सोनाली केरकर यांनी मानले व सूत्रसंचालन ऐश्वर्या पाटील यांनी केले.